नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बेसिकली आजचा व्हिडिओ हा फिटनेस रिलेटेड नसून आजचा व्हिडिओ आमच्या म्हणजे इथे वर मराठी शाळा आहे आणि त्यांचं आज वनभोजन वनभोजन हे आमच्या किनाऱ्यामध्ये म्हणजे माऊलीच्या देवळात <clears throat> गेलं आहे. मग तिथे जाऊन मी थोडंसं कॅप्चर करेन. आम्ही पण त्यावेळी तिकडे जायचो, खूप मज्जा करायचो. म्हणजे ते गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त आठवणीच. मग ते पुन्हा एकदा जाऊन मी म्हणजे वाईब एक घेणार आहे, कसं काय असतं काय असतं ते बघून. म्हणजे आमच्या वेळी जी आम्ही मजा करायचो तसेच हे पण मजा करतात काय म्हणजे बघायला. सो let see. मित्रांनो, मी आता इथे पोहोचलो आहे आणि आता दाखवणार तुम्हाला ते काय काय गेम खेळतात, काय करतात ते. थोडं पाच दहा मिनटं एक्सप्लोअर करेन. गेम खेळतात पण यांना इथे नियम माहीत नाही, तो त्याच्यामुळे मी इथे आता गपचूप उभा आहे. गेम चालू झाले की पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करेन.
तुम्ही घ्या आता. उरलेले घ्या तुम्ही उरलेले घेऊया, उरलेले घेऊया.
उरलेलं कोण घेतलं?
नको नको, चल तू जाई आमका. या कोणाक तरी घ्या मग, या कोणाक तरी गावचा वाटतं. प्रांजल
एकाच माझा.
काट थोडा पडलो आम्ही
ही दुसरी गोष्ट काय, पाठीवर चेंडू मारून न्यायचा नाही अजिबात. चला.
लावण्या
हा हा बॉल चांगला आहे.
लक्ष द्या.
ते सगळ्यांनी खेळतात आणि मला सांगतात कॅप्चर करायला. सो मी ते आता कॅप्चर करतो त्यांचं काय कसं खेळतात ते.
काय दाखवताला तर आमका तुम्ही?
आता काय काय बघ बघ का.
बदका बदका प्राणी आहे ना, बदक यांचे
खूपच आवाज बदका.
हो
तळा त्यांनी खराब केले, खराब केले.
तुम्ही बघून येलात काय रे पहिले?
हो
आम्ही बघून गेलो पहिला.
पहिला
कमळा वगैरे नेले. थांब, पुढे जाऊ नका. बाकी नाही, दिवड वगैरे असतात
ते बघित की होती बघता.
होय
पाण्याच्या ठिकाणी आजूबाजूला डुकरा वगैरे असतो. हे बिबटो पण असतो तो.
होय होय होय, पाणी वगैरे पिऊया ना बिबटो.
हा,
आणि आता हल्ली खूपच झाले आहेत.
असं मासे नाही मोठे होती एखादा का होणार होता.
बारीक बारीक असते मासे.
गोरी मांजरी आहे तिकडे.
काय सांगता येत नाही, दिसत नाही.
बाबा ते बाबा ते बघ बघ का.
हे मध्ये.
ए ते बघ बघ का.
तो खेळ वगैरे बघून जुन्या आठवणी एकदम ताज्या झाल्या. तेव्हा पण आम्ही पण असंच खेळायचो, लगोरी, बॅट बॉल. मित्रांनो, अशी होती आजची या मुलांची पिकनिक. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जास्त काही शूट करायला नाही भेटलं, पण जम जमलं तेवढं केलं. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.